STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मंगेश कांबळे, प्रतिनिधी, सांगली. तासगावमध्ये मातंग समाजाचे बेमुदत उपोषण सुरू. मातंग समाजाच्या विविध मागण्यांसाठी सोमवारपासून दिनांक 29 पासून तहसीलदार कार्यालयासमोर राज्यव्यापी बेमुदत उपोषणाला सुरुवात झाली आहे. या आंदोलनाचे नेतृत्व समाजाचे नेते प्रशांत भाऊ सदामते करत आहेत. सदामते यांनी सांगितले की शासनाकडे वारंवार पाठपुरावा करूनही मागण्यांची अंमलबजावणी होत नसल्यामुळे अखेर उपोषण हाती घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मागण्या नकोत, अंमलबजावणी करा या घोषवाक्याखाली हे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. आरक्षणाचे अबकडप्रमाणे उपवर्गीकरण होईपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका व नोकर भरती थांबवाव्यात. न्यायमूर्ती अनंत बदर समिती रद्द करावी किंवा तात्काळ अहवाल सादर करावा. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार द्यावा. पुण्यात मातंग समाजासाठी मुख्य RT संस्था उभारावी व निधी उपलब्ध करून द्यावा. डॉक्टर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळास जाहीर केलेले 1000 कोटी रुपये शेअर कॅपिटल वितरित करावे. सांगली व तासगाव येथे साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची उभारणी करावी. मिरज रेल्वे जंक्शनचे नामकरण डॉक्टर अण्णाभाऊ साठे रेल्वे जंक्शन असे करावे. समाजावर होणाऱ्या अत्याचारांना आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाला निर्देश द्यावेत. राज्यातील महापुरुषांच्या स्मारकांचे उद्घाटन करून अंमलबजावणी करावी अशी मागणी करण्यात आली. आंदोलनस्थळी मोठ्या संख्येने मातंग बांधव उपस्थित राहून या उपोषणाला पाठिंबा दिला. शासनाने तात्काळ सकारात्मक निर्णय न घेतल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा प्रशांत सदामते यांनी दिला आहे. STAR INDIA NEWS MARATHI, मुख्य संपादक प्रकाश लोंढे.
आपले सहर्ष स्वागत आहे. सध्या मी तासगाव तहसीलदार कार्यालयाच्या समोर उभा आहे. या ठिकाणी मातंग समाजाच्या वतीनं मातंग समाजाच्या विविध मागण्यासाठी एक आंदोलन चालू आहे. राज्यव्यापी बेमुदत उपोषण या ठिकाणी आपले मातंग योद्धा उपोषण करते प्रशांत भाऊ सदामते यांनी आजपासून त्याची सुरुवात केलेली आहे. तर आपण जाणून घेऊया की त्यांच्या काय मागण्या आहेत किंवा उपोषणामध्ये त्यांनी जे उपोषण ठेवलेलं आहे त्या निमित्तानं ते सरकारकडे काय मागण्या करणार आहेत. तर आपण प्रशांत भाऊ सदामते यांच्याशी संवाद साधूया. प्रशांत सर, नमस्कार. या ना थोडं पुढं. तर सध्या आपल्यासोबत प्रशांत भाऊ सदामते आहेत, जे सध्याचे उपोषण करते आहेत. तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की त्यांच्या काय मागण्या आहेत.
प्रथमतः सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय लहुजी, जय अण्णा, जय शिवराय. मी मातंग समाज बांधव प्रशांत सदामते.
परत घेताय काय?
बोला बोला.
हा.
स्टार्ट करा.
हे जरा तुम्ही वर बसूनच घ्या, ती एडिटिंग करा.
तुम्ही व्यवस्थित बसा मंगेशजी.
हा.
तर आपण प्रशांत भाऊ सदामते यांना विचारूया की त्यांच्या काय मागण्या आहेत की मातंग समाजाच्या. तर
प्रथमतः सर्वांना क्रांतिकारक जय भीम, जय लहुजी, जय अण्णा, जय शिवराय. मी मातंग समाज बांधव प्रशांत सदामते. आज 29 सप्टेंबर 2025पासून समस्त मातंग समाजाच्या वतीनं सांगली जिल्हा तासगाव तालुका तासगाव तहसील कार्यालयासमोर आम्ही मातंग समाजाच्या विविध मागण्या घेऊन या ठिकाणी बेमुदत आंदोलन करतोय. आजचा आमचा उपोषणाचा पहिला दिवस आहे.
तर तुमच्या ह्या उपोषणाच्या निमित्तानं तर तुमची ही सरकारकडे काय काय मागणी असेल उपोषणाच्या माध्यमातून?
हे बघा, देशाला स्वातंत्र्य मिळून जवळजवळ 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत, तरी पण आज तागायत अनुसूचित जातीमधले अनेक समाज, अनेक जाती ह्या आरक्षणाच्या लाभापासून ह्या वंचित आहेत. बाबासाहेबांनी आरक्षण हे सबंध गावगाड्यात, खेड्यावाड्या वस्त्यात जेवढ्या जाती आहेत त्या शेवटच्या घटकापर्यंत हे आरक्षण पोचलं पाहिजे, आरक्षणाचा सर्वांना लाभ मिळाला पाहिजे, यासाठी त्या आरक्षणाची घटनेमध्ये तरतूद केलेली आहे. अनुसूचित जातीमध्ये जवळजवळ 59 जाती आहेत आणि स्वतंत्र 13% आरक्षण आहे. मातंग समाज हा अनुसूचित जाती जमातीतला लोकसंख्येच्या मानानं 2 नंबरचा समाज आहे आणि मातंग समाजामध्ये जवळजवळ 12 तत्सम पोट जाती आहेत. तर हे जे 13% आरक्षण आहे हे काही विशिष्ट समाजालाच मिळतं आहे, परंतु अशा अनेक जाती आहेत की त्यांच्यापर्यंत हे आरक्षण पोहोचत नाही. त्यामुळं आमची मागणी आहे की मातंग समाजाला स्वतंत्र लोकसंख्येप्रमाणे आरक्षण मिळालं पाहिजे. आणि गेल्या वर्षी 1 ऑगस्ट 2024ला सुप्रीम कोर्टानं एक निकाल दिला की अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्यात यावं. राज्य सरकारनं लगेच न्यायमूर्ती अनंत बदर समिती स्थापन केली. आता जवळजवळ एक वर्ष होत आलं, परंतु अनंत बदर समितीकडून राज्य शासनाकडं आरक्षणाच्या वर्गीकरणासंदर्भात कोणताही अहवाल सादर झालेला नाही. त्यामुळं आमची मागणी आहे, सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार तात्काळ राज्यामध्ये अ ब क ड वर्गवारी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत राज्य सरकारकडून कोणत्याही पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यात येऊ नयेत. तसेच प्रशासनामधील सर्वच विभागातील नोकर भरतीसुद्धा घेण्यात येऊ नये. कारण का आरक्षणाचं उपवर्गीकरण जर झालं तर 59 जातीमधील जो शेवटचा घटक आहे तिथंपर्यंत हे आरक्षण पोचेल आणि सगळ्यांना त्याचा लाभ घेता येईल. तसेच आमची दुसरी मागणी आहे, न्यायमूर्ती अनंत बदर समिती स्थापन करून जवळजवळ एक वर्ष झालं, त्यांना दोनदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. एक तर अस्तित्वात असलेली अनंत बदर समितीने अहवाल सादर करावा, अन्यथा ती समिती स्थगित करून त्या ठिकाणी दुसरं कोणाला तरी त्या ठिकाणी नेमण्यात यावं. तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी 2025च्या बजेटमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळामध्ये 1000 कोटी रुपये कॅपिटल शेअर वर्ग करण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु अद्यापही महामंडळामध्ये हे 1000 कोटी वर्ग झालेले नाहीत. त्यामुळे आमची मागणी आहे की तात्काळ हे 1000 कोटी ज्या ठिकाणी लपवून ठेवलेले आहेत त्या ठिकाणाहून तात्काळ महामंडळामध्ये वर्ग करण्यात यावेत. आता आम्हाला कळतंय की ब्राह्मण समाजाचं महामंडळ स्थापन झालंय, 1000 कोटी त्याच्यामध्ये वर्ग झालेले आहेत. म्हणजे ब्राह्मण समाजानं कुठेही मागणी केली नाहीये, त्यांना लगेच तात्काळ दिलं जातं. परंतु मातंग समाज हा अनेक वर्षापासून उपेक्षित आहे, वंचित आहे. तर केवळ मातंग समाजाला न्याय मागण्यासाठी वारंवार रस्त्यावरती उतरावं लागतं, हे फार मोठं दुर्दैव आहे. 1000 कोटी महामंडळात वर्ग करून त्याचा लाभ मातंग समाज, त्याचबरोबर समाजातील तत्सम पोट जाती समाज बांधवांना, तरुणांना ते 1000 कोटी तात्काळ वितरण करण्यात यावेत, ही आमची मागणी आहे.
नक्कीच प्रशांत भाऊ सदामते यांच्या मागण्या तुम्ही ऐकल्या असतीलच. जे आता सध्या तहसीलदार कार्यालयासमोर त्यांचं जे आंदोलन चालू आजपासूनच चालू केलेलं आहे, तर त्यांना या माध्यमातून मी विचारू शकतो की तहसीलदार कार्यालयाकडून कोणी अधिकारी वगैरे तुम्हाला भेटायला आले होते की?
हे बघा, आज आंदोलनाचा पहिला दिवस आहे. आम्ही 4 दिवसापूर्वी तहसीलदारांच्या आणि कलेक्टरांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना आमच्या मागण्यांचं निवेदन पाठवलेलं आहे. आज तर पहिल्या दिवशी तर प्रशासनाकडून कुणीही इथं आलेलं नाही. पाहूया इथून पुढच्या काळात प्रशासन आणि राज्य सरकार कशा पद्धतीनं या आंदोलनाच्या आमच्या मागण्यांची दखल घेते ते.
नक्कीच येणाऱ्या काळामध्ये पाहूया की तहसीलदार किंवा तहसीलदार कार्यालयातले जे अधिकारी आहेत त्यांना भेटायला किंवा त्यांच्या जे उपोषण चालू आहे तिथे भेटण्यासाठी येतात की नाही. तर त्याचबरोबर तुम्हाला एक दुसरा एक मला प्रश्न विचारायचा आहे. जे आंदोलन तुमचं आता चालू आहे की मातंग समाजाच्या विविध मागण्यासाठी, तर आता जे आता पक्ष तुम्ही बघतच आहात, भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्या भागामध्ये पक्ष देखील आहेत, तर त्या पक्षाकडून तुम्हाला कोणत्या पक्षाकडून वगैरे पाठिंबा वगैरे भेटलेला आहे का?
हे बघा, आज दिवसभरामध्ये आम्ही तासगाव तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलोय. या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र गटाचे नेते विश्वास तात्या पाटील, त्याचबरोबर डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्हाला जाहीर या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. अनेक अनेक चळवळीतील बांधव आंबेडकर चळवळीतील बांधव या ठिकाणी येऊन या आंदोलनाला आम्हाला मोठ्या प्रमाणावरती पाठिंबा देत आहेत.
बरं, ऐका प्रशांत सदामतेजी, तर मातंग समाजाच्या जर तुमच्या मागण्या ह्या ठिकाणी जर मान्य झाल्या नाहीत तर पुढचं पाऊल तुमचं काय असेल?
हे बघा, मातंग समाज जर राजकीय सामाजिक दृष्टिकोनातून जर मुख्य प्रवाहात यायचं असेल तर आमच्या ज्या मागण्या आहेत त्या राज्य सरकारनं गांभीर्यानं दखल घ्यावी, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आम्हाला फाशी घेऊन स्वतःला संपवावं लागेल आणि फाशी घेऊन आम्हाला पुढचं आंदोलन करावं लागेल, असं या निमित्तानं मी या ठिकाणी सांगतोय.
नक्कीच तुम्ही आता बघितलं असेल, उपोषण करते प्रशांतजी सदामते बोलतात की भविष्यामध्ये जर आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आम्ही फाशी घेऊन मरण्याची भाषा करत, त्यामुळे सरकारने यांच्या उपोषणाची खरोखर दखल घेणे फार गरजेचे आहे. तर भविष्यामध्ये आणि काय तुमच्या आणि कोणत्या प्रकारचे आणि आंदोलन असणार आहे सर?
नाही, आता हे जे आमचं उपोषण चालू आहे आजपासून या ठिकाणी आम्ही ज्या मागण्या आहेत त्या एकदम समाजाच्या जिव्हाळ्याच्या मागण्याच घेऊन या ठिकाणी बसलेलो आहे. अनेक वर्षापासून मिरज रेल्वे जंक्शनच्या नामकरणाची मागणी आहे आमची, गेली 20 वर्षापासूनची ती मागणी आहे की मिरज रेल्वे जंक्शनचं साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे मिरज रेल्वे जंक्शन व्हावं. तसेच सांगली शहरामध्ये पुष्पराज चौकामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा आहे, परंतु तो पुतळा जो आहे तो त्या ठिकाणी बेकायदेशीररित्या आहे. तर त्या ठिकाणी पुतळ्याची जागा ती अधिकृत करून त्या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा तात्काळ झाला पाहिजे ही आमची मागणी आहे. तसेच तासगाव शहरामध्ये सुद्धा अनेक वर्षापासून आमचे मातंग समाज बांधव चळवळीतील अनेक बांधव या ठिकाणी मागणी करत आहेत की तासगावमध्ये सुद्धा अण्णाभाऊंचा या ठिकाणी पुतळा झाला पाहिजे. तर आम्ही ही उपोषणाच्या माध्यमातून ही मागणी करतोय की तासगाव शहराच्या ठिकाणी अण्णाभाऊंचा या ठिकाणी पुतळा झाला पाहिजे. तसेच बार्टीच्या धर्तीवरती आर्टीची स्वतंत्र स्थापना करण्यात आली, साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण व संशोधन केंद्र, परंतु राज्य सरकारनं आर्टीची स्थापना केली परंतु आर्टीला स्वतंत्र अशी इमारत अद्याप त्या ठिकाणी दिलेली नाही. त्यामुळे आमची मागणी आहे की पुण्यामध्ये आर्टीला स्वतंत्र त्या ठिकाणी इमारत बांधून सुसज्ज अशी इमारत बांधून देण्यात यावी व सारथीप्रमाणे आर्टीमध्ये सुद्धा तात्काळ त्या ठिकाणी निधी देण्यात यावा, अशा विविध मागण्या घेऊन या ठिकाणी आम्ही उपोषण करतोय.
नक्कीच प्रशांतजी, तुमच्या ह्या मागण्या मान्य होतीलच, परंतु तुम्ही जसा आरटीचा विषय काढला किंवा बार्टीचा विषय काढला, जसे की मातंग समाजाच्या विकासासाठी एक महामंडळ आहे, अण्णाभाऊ साठे महामंडळ. आता शक्यतो तुम्ही बघत असाल मातंग समाजाच्या विकासासाठी ते महामंडळ आहे, परंतु जो मातंग समाज जेव्हा ते कर्जसाठी जातात त्यांच्याकडे अजूनही आपल्या मातंग समाजाला त्या पद्धतीने कर्ज भेटताना मिळत नाही किंवा आपल्याला तसा फंड देत नाही ते, किंवा मातंग समाज म्हणला की त्यांचा लाडकी बहीण योजनेमध्ये काहीतरी फंड वळत, तुमचं काय प्रतिक्रिया आहे त्याच्याबद्दल?
हे बघा, साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ जे आहे त्या माध्यमातून मातंग समाज आणि मातंग समाजातील तत्सम पोटजातींना त्या महामंडळातून जे काही कर्ज प्रकरण आहेत, ज्या काही योजना आहेत ह्या थेट त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हे महामंडळ त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
माझी अशी मागणी आहे की राज्य सरकारकडून एखाद्या तरुणाला जर व्यवसाय करायचा असेल तर त्या ठिकाणी बऱ्याच जाचकाटी त्या योजनेमध्ये घातलेल्या आहेत, तर त्या जाचक आरक्षणाचं उपवर्गीकरण, आरक्षणाचं उपवर्गीकरण.
आपले
साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठ्यांचा, वीर वस्ताद लहुजी साळव्यांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, आद्यक्रांतीवीर नरवीर उमाजी नायकांचा, माता अहिल्यादेवी होळकरांचा. अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा.
धन्यवाद.